आज आपण आलतो निमसोड मैदानात. मैदान बघा कसं भरलेलं. आपल्याला गाडीला जागा बघून आपण गाडीला काय लावून घ्यायची होती. गाडी लावून घेतल्यानंतर आपण चाललो आता. बलमा दिसला आपल्याला वाटवणं. आपण चाललो आता बलमाकडं. साताऱ्यात हरिण बलमा, हिंदकेसरी बलमा. मागचा बैल आहे तो आपल्याला काय नाव बिव काय माहीत नव्हतं त्याचं. तिथनं आपण आलो पुढं. पुढं आल्यानंतर तिकडं ताडवत आपण इकडून कडून निघून आलो. बलमा दिसला बघा, बलमा धावतो तुम्हाला. मागे एक मित्र चाललाय माझा, त्याला काय नाही घेतला व्हिडिओमध्ये. तुम्हाला बलमा दाखवतो का. बलमा बलमा गट पास करून आलता, निवांत करू. पाय खुडतो, पाय कसते बघा. वाघा घेत कसं आहे वाघा सातारा झारी नो. वर गर्दीला दिसली म्हणून जवळ जाऊन बघा म्हणलं कुठला बैल आहे. जवळ गेल्यानंतर कळलं बैलाचं काय नाव बिव काय माहीत नव्हतं. बैलाच्या पायाला फाटलेलं बघा, रागात बिगात लय येत होतं. बैलाचा बघा पाय किती फाटला आहे. आपण बघितलं बैलाचा रागात बिगात लय येत होतं. बैल नेला टेम्पोत भरून परत ना. परत ना महाराष्ट्राचा लाडका पब्लिकचा भिताडा दिसला आपल्याला, मथुर, राहुल पाटील यांचा 1001 मथुर. परत ना बॅनर दाखवा म्हणलं जरा, बॅनर दाखवला तो तर इटल नानाचं काळी चाललं खाली. इटल नानाचं गाड्या सुटल्या बघा. फायनलचा फेरा कोण करतंय? बकासूर का. बकासूरनं केला नंबर 1 आज. बकासूरनं साध्य करून दाखवला, आज नंबर केला. नवीन बैल घेऊन नंबर केला आज बकासूरनं. बकासूरचं पब्लिक बघा जोशाचं दिलंय आज. पब्लिकनं काय धुराळा चालला पब्लिकचा नुसता ना हलग्या बिलग्या बार वांगाळाचार सगळं बघा. बकासूरचं फॅन आहे, चाहते आहेत निबार. पब्लिकचा धिंगाणा चालला. नाचत होते लय. मयूर शेट नव्हतं तिथं, पब्लिक नाचत होतं लय. मयूर शेट काय नाचत नव्हतं, पण चाहते लय नाचत होतं त्यांचं जरा. हो तर इकडं दुसरी बघा, दुसऱ्यांचा आनंद बघा. त्यांनी पण गुलाल केलता आज म्हणल्यावर बुडे बुडे फोटो बिटो काढत होते सगळेजण. तेव्हा इकडे काय यांनी 3 नंबर केलता. नाचती ते बघा कशी. त्यांचं पण लय कष्ट केलं, संघर्ष केला आहे त्यांनी लय. गुलाल भेटला त्यांना आज म्हणून ती जोशात ते आज. जोशात असल्यावर मालकाचा आनंद वेगळाच असतो जरा गुलालाच असल्यावर. बघा, ही 4 नंबर केला यांनी. यांचं नाव माहीत नव्हतं आपल्याला, पण बैलाला वांगाळ झार पळत होती, गुलाल केलता. इकडे एक 5 नंबर आहे बघा. तेही पण 5 नंबर गुलाल केला म्हणल्यावर त्यांनी पण व्हिडिओ केला, व्हिडिओमध्ये घेतले बघा आम्ही त्यांना. त्यांचा पण लगा आनंद वेगळा होता. त्यांचा आनंद गगनात मावीना.
तिथनं पुढं आपण आल्यावर घेतली बघा स्क्रीन. स्क्रीनचा व्हिडिओ दाखवा म्हणलं, कोण कोण कुठं काय काय करते. स्क्रीनवर आपण बकासुरला दाखवत होतो म्हणून आपण स्क्रीनचा व्हिडिओ घेतला. स्क्रीनचा व्हिडिओ घेऊन आपण चाललो घराकडं आता. बस झालं. हा, चालू झालं ना.